श्रीराम समर्थ. समाधान भगवंताशिवाय कुठेही नाही. खरोखर जे आपल्या बुद्धीला पटते आणि अनुभवाला येते ते सत्य आहे असे धरून चालायला हरकत नाही. मग त्याच्या आड कुणीही येत असेल तर त्याची आपण पर्वा करू नये. पण ते सत्य अनुभवाला यायला आमची बुद्धी स्थिर पाहिजे. हल्ली जगात बुद्धिभेद फार झालाय. अशा वेळी माणसाची बुद्धी स्थिर राहणे फार कठीण झाले. अगदी अत्यंत सदाचाराने वागणाऱ्या माणसाची सुद्धा बुद्धी केव्हा फिरेल हे सांगता येत नाही. केवळ शास्त्र सांगते म्हणून अमुक एक सत्य आहे असे धरून चाला असे मी म्हणत नाही. मी सांगतो.